सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय मंचर जनसेवक श्री संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमामधनं केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचा मोफत लाभ नागरिकांना मिळत आहे आणि त्या अनुषंगानं काही नागरिकांनी जनसंपर्क कार्यालयामध्ये येऊन योजनेची माहिती घेतली आणि लाभ घेतला. त्यानंतर नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि इतरांना देखील लाभ घेण्यास सांगितलंय. नागरिक म्हणालेत की तुमच्यासारखा माणूस आणि आतापर्यंत राजकारणामध्ये कधीच पाहिला नाही. नागरिक म्हणालेत की तुमच्यासारखा माणूस आम्ही आतापर्यंत राजकारणात कधीच पाहिला नाही. तुम्ही कोणताही स्वार्थ न ठेवता निस्वार्थी भावनेनं काम करता. आम्हाला कधीच विचारलं नाही की तू कोणत्या पार्टीचा, कोणत्या पक्षाचा. आमचं काम मार्गी लागलं पाहिजे, आमचं काम मार्गी लागलं पाहिजे, काम झालं पाहिजे, ते डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काम करत आहात. तुमच्या कामाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सुटल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं केलेल्या कामाचं सार्थक होतं असं संजय थोरात नेहमी म्हणतात.
नमस्कार, मी मिथुन पांचाळ. आज खरं तर मंचर या ठिकाणी जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या ऑफिस या ठिकाणी मी आलो होतो. तर मागच्या शनिवारी आमचा समाज बांधवांचा एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये खरं तर संजय भाऊ थोरात यांनी आम्हाला सर्व योजना समजून सांगितल्या आणि त्या माध्यमातून खरं तर आम्ही सर्व समाज बांधव जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या ऑफिसमध्ये आलो आणि त्यांनी खरं तर त्यांच्या ज्या स्टाफ आहे आणि आदरणीय नवनाथ भाऊ थोरात असतील, त्यांनी संपूर्ण योजना आम्हाला PM किसान, PM योजना असेल, समजा आयुष्यमान कार्ड असेल, ज्या आमच्या समाज बांधवांसाठी उपयोगी सर्व योजना त्याचा संपूर्ण त्यांनी माहिती दिली आणि त्याचा लाभ घ्यावा अशी त्यांनी खरं तर आम्हाला सांगितलं. हे खरं तर एक आमच्या समाजासाठी एक चांगलं काम जनसेवक आदरणीय संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमातून प्रत्येक वेळी होत असतं आणि आजही त्या माध्यमातून आम्हाला खरं तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केलं. आणि मी आमच्या सर्व समाज बांधवांना मी आग्रहाची विनंती, कळकळीची विनंती करतो की सर्वांनी हा खरं तर फॉर्म ऑफलाईन असेल, ऑनलाईन असेल, हा सर्व माध्यमातून भरून घ्यावा. जनसेवक संजय भाऊ थोरात यांचं ऑफिस खरं तर त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहे. सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि अशी मला सर्व समाज बांधवांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी नितीन बारवकर. आज आम्ही जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या ऑफिसला आलो आहे. तर या ठिकाणी बांधकाम कामगार योजना या योजनेची आम्ही माहिती घेतली. तर बाहेर बांधकाम कामगार योजनेसाठी कुणी 1000 रुपये, कुणी 500 रुपये, कुणी 2000 रुपये अशी मागणी करते. परंतु संजय भाऊ थोरात यांच्या ऑफिसमध्ये निःशुल्क ही योजना मोफत केली जाते. त्याबद्दल सर्व समाजाने याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
मी संजय भाऊ थोरात जनसेवक यांच्या ऑफिसला आम्ही भेट दिली आणि या ठिकाणी आयुष्यमान कार्ड हे मोफत काढून मिळतं आणि या गोष्टीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा त्याचा.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.